बोला.
सन 2019 उजाडलेला आहे आणि 17व्या लोकसभेच्या अनुषंगानं देशभरातले सर्वच राजकीय पक्ष आपापल्या स्तरावर मोर्चे बांधणी आणि संघटना बांधणी करीत असताना राष्ट्रीय निवडणूक आयोगाच्याही वतीनं येऊ घातलेल्या निवडणुकीला सामोरं जाण्यासाठी सर्व प्रकारची यंत्रणा सज्ज करण्यात येत आहे. मतदान याद्या, प्रारूप याद्या, अंतिम याद्याही अंतिम टप्प्यात आहेत आणि विशेषतः या देशातल्या निवडणुका निपक्षपाती आणि पारदर्शकरित्या होऊन या देशात सकस लोकशाही विकसित झाली पाहिजे या अजेंड्यावरती निवडणूक आयोग एक आदर्श आचारसंहिता राबविते. त्या निवडणुकीच्या प्रचलित कायद्यानुसार संवैधानिक संस्था म्हणून ती स्वतःचं वेगळं आचारसंहितेच्या काळामध्ये अस्तित्व दाखवित असते. परंतु 91 मुखेड विधानसभा मतदारसंघामध्ये आपल्या पक्षाला हिताचे असलेले मागच्या 4 वर्षापासून विद्यमान आमदार डॉक्टर तुषार गोविंदराव राठोड यांचे PA असलेले अशोकराव चव्हाण, सहशिक्षक वसूर तांडा यांची डॉक्टर तुषार राठोड यांनी निवडणुकीसारख्या महत्त्वाच्या विभागामध्ये 4 वर्ष बेकायदेशीररित्या PA म्हणून वापरून त्यांना त्या ठिकाणी पदनियुक्ती करण्यासाठी माननीय तहसीलदारांना भाग पाडले. वस्तुतः एक जिल्हा परिषद शिक्षक म्हणून त्यांना कुठलाच आमदारांचा, लोकप्रतिनिधींचा PA होत नाही, होता येत नाही, कारण की विधानमंडळ वेतन भत्ते अधिनियमांतर्गत सर्वच आमदार महोदयांना त्यांचा स्वीय सहाय्यक नियुक्ती करण्यासाठी 25,000 रुपये मानधनाची तरतूद असतानाही डॉक्टर तुषार राठोड यांनी त्या 25,000वरती डोळा ठेवून एका शासकीय शिक्षकाचा वापर केला. आज त्याचा वापर करूनही निवडणुकीच्या काळामध्ये महत्त्वाच्या यंत्रणेच्या ठिकाणी आपला विश्वासू माणूस, आपला सोयरा माणूस बसून राहिला तर निवडणूक विभागाच्या गोपनीय निर्णय, विशेषतः निवडणूक विभागामध्ये ज्या काही EVM छेडछाडीच्या गोष्टी घडतात त्या गोष्टी घडविण्यासाठीची माणसं त्या भागामध्ये निवडणूक विभागामध्ये रुजू केलेली आहेत. हे जर आज निवडणुकीसारख्या महत्त्वाच्या विभागामध्ये त्याची वर्णी लावत असतील तर मला वाटतंय की आमदार तुषार राठोड यांनी या भागामध्ये EVM छेडछाडीसाठी स्वतःची यंत्रणा तयार करण्यासाठी त्या व्यक्तीला त्या ठिकाणी रुजू केलेलं आहे. राठोड परिवाराचं राजकारण आजपर्यंत स्वतःच्या संस्थेच्या कर्मचाऱ्यांना बटीक म्हणून वापरण्यासाठीचं राजकारण म्हणून आम्ही त्या राजकारणाकडे पाहत आलो. परंतु आता शासकीय कर्मचाऱ्यांना सुद्धा त्यांनी स्वतःचे गुलाम म्हणून वापरण्यासाठी आणि विशेषतः निवडणुकीमध्ये हस्तक्षेप करण्यासाठी वापरीत असतील तर याच्या बाबतीत त्यांची नार्को टेस्ट झाली पाहिजे, त्यांची चौकशी झाली पाहिजे आणि येणाऱ्या काळामध्ये त्या चौकशीतून सत्य पुढं आले पाहिजे. आणि 4 वर्षापासून हा अशोक चव्हाण नावाचा शिक्षक जर काय आमदारांची पीएगिरी करत असेल तर त्याच्या बाबतीत त्याचे वरिष्ठ काय करीत होते त्या सगळ्यांची चौकशी झाली पाहिजे आणि त्यांच्यावरती कठोरातली कठोर कारवाई झाली पाहिजे. आणि तर जर ती कारवाई नाही झाली तर येणाऱ्या काळात राष्ट्रीय निवडणूक आयोग असेल किंवा केंद्रीय दक्षता आयोग असेल किंवा सक्षम माननीय न्यायालय असेल, या सर्व संवैधानिक यंत्रणाकडे धाव घेऊन यांना कोठडीत घातल्याशिवाय मी राहणार नाही. धन्यवाद.